Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं VJ graphics design या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण वाढदिवस स्पेशल, लहान मुलांच्या वाढदिवस स्पेशल बर्थडे डिझाईन बनवणार आहोत. लाईट थीममध्ये एकदम क्वालिटी, मार्केटमध्ये आता सगळ्यात जे ट्रेंडिंगला चाललेले जे डिझाईन तशा प्रकारे आपण बनवणार आहोत. एकदम क्वालिटी डिझाईन बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने, आणि त्याची तुम्हाला फ्री PSD file भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक असणार आहे आणि त्याला एक पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितला जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि कसा वाटला आहे ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम काय करायचं आहे, आपले जे फोटोशॉप आहे ते फोटोशॉप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर येथे तुम्ही बघू शकता आपण ही जी साईज आहे ते इथं बघू शकता, आपण जी साईज घेतलेली आहे इमेजमध्ये, इमेज साईज, तर बघू शकता ह्याची जी विड्थ आहे ती 1500 पिक्सेल्स घेतलेली आहे, जी हाईट आहे ती 2000 घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण याची साईज आणि विड्थ घेतलेली आहे. त्यानंतर काय केलेलं आहे मित्रांनो, आपण सर्वप्रथम एक लेअर ॲड करून घेतलेली आहे. सुरुवातीची लेअर आहे, त्याच्यानंतर आणखीन एक व्हाईट कलरवाले आपण लेअर ॲड करून घेतलेले आहे आणि नंतर आणखीन एक बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हे आपण वॉटर कलर असं बॅकग्राऊंड आपण घेतलेलं आहे आणि नंतर त्यानंतर ह्याला आपण थोडा कलर बॅलन्स केला आहे. तुम्ही बघू शकता इथं कलर बॅलन्सची तुम्हाला लेअर दिसत आहे. त्याच्यानंतर थोडा व्हायब्रन्स बी त्याचा वाढवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही इथे ते कसं दिसते. कलर बॅलन्सची लेअर आपण ओपन केली तर तुम्ही बघू शकता यामध्ये जरा ब्लूइश कलरचा आलेला आहे, इफेक्ट थोडा बसलेला आहे. त्यानंतर आपण व्हायब्रन्स पण या ठिकाणी वाढवलेला आहे आणि त्यानंतर आणखीन एक आपण याच्यावरती एक बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे. बॅकग्राऊंड ॲड करून त्याला ब्रश वगैरे मारून घेतलेला आहे. ते इथं बघू शकता तुम्ही, इथे मास्क वगैरे लावून आपण ब्रश मारलेला आहे. तर बघू शकता ही लेअर ऑफ केली की कसं दिसते तुम्ही बघू शकता. बॅकग्राऊंड आपलं अशा प्रकारे आपलं बॅकग्राऊंड दिसते आणि आपण त्याच्यावरती आणखीन एक बॅकग्राऊंड ॲड करून थोडं ॲडजस्टमेंट करून घेतलेलं आहे लेअर वगैरे. तर ही झाली आपली बॅकग्राऊंड तयार करायची प्रोसेस. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी बॅकग्राऊंड पहिल्यांदा आपण तयार करून घेतलेला आहे. बॅकग्राऊंड तयार झाल्याच्या नंतर जे आपली इमेज आहे मेन इमेज, ते इमेज आपल्याला ॲड करायची. तर इमेज ॲड कशी करतात, फाईलमध्ये जायचं आणि ते एक ऑप्शन आहे प्लेस एम्बेडेड म्हणून, याला क्लिक केलं तर इथून आपली गॅलरी वगैरे ओपन होते. तर बघू शकता इथून आपल्याला ॲड करायचे. मी या ठिकाणी ॲड केलेले आहेत, तर तुम्हाला मी ओपन करून दाखवतो लेअर. तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण हे लहान बेबीचं एक आपण इमेज ॲड केलेली आहे, याला कट वगैरे केलेले आहे आणि याला आपण एक इफेक्ट मारलेला आहे. तुम्ही बघू शकता ओव्हरली मध्ये जाऊन इथे इफेक्ट मारलेला आहे. लॉक आहे, एक सेकंड, ल्युमिनिसिटी असा इफेक्ट आहे आपण दिलेला. कलर ओव्हरली मध्ये जाऊन हे आहे ल्युमिनिसिटी लास्टवाला तो आपण या ठिकाणी केलेला आहे, तुम्ही बघू शकता दिलेला आहे. त्यानंतर आपली जी दुसरी आणखीन एक PNG आहे ती पण आपण या ठिकाणी ॲड केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर याचा थोडा देखील आपण सॅच्युरेशन वगैरे थोडं कमी जास्त केलेलं आहे. तर ते कुठनं केलेलं आहे ते आपण कॅमेरा रॉ मध्ये जाऊन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कॅमेरा रॉ मध्ये कुठं असतं आपलं फिल्टरचे जे ऑप्शन आहे वरती, जे आपले ॲप्लिकेशन बार म्हणता येईल, याला फाईल एडिट इमेज वगैरे आहे का, याला ॲप्लिकेशन बार देखील म्हणता येईल किंवा मेनू बार देखील म्हणता येईल. तर इथे फिल्टरमध्ये जाऊन इथे लॉक काढतो, लॉक असल्यामुळे ते सगळं अनलॉक होत आहे. सिलेक्ट केलं हे इमेज फिल्टरमध्ये जाऊन कॅमेरा रॉ फिल्टर, तर इथून आपण काय थोडीफार सेटिंग केलेली आहे, ओपन होत आहे थोडं. तर इथे बघू शकता इथे लाईट वगैरे आपण ॲडजस्ट केलेले आहे इथे, आणि इथून तुम्ही आणखीन करू शकता. इथं तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर वगैरे आणखीन हायलाइट्स वगैरे पण इथून तुम्ही चेंज करू शकता, काय अडचण नाही येणार. अशा प्रकारे आपण ॲड केलेलं आहे. त्यानंतर जो मेन पार्ट आहे, मेन पार्ट तर झाला आपला, आणखीन जे आहे टेक्स्ट आहे, जे बाळाचं नाव आहे तर ते या ठिकाणी आपण टाईप करून घेतलेलं आहे. आणि टाईप कुठनं करतात, टाईप टूल आहे का, इथून आपण टाईप करू शकतो. इथे आपण एक राईट क्लिक केलं की आपण टाईप करू शकतो. तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी टायपिंग करू शकतो. अशा प्रकारे कुठनं टाईप टूलून आपण करू शकतो. तर याला मी आता डिलीट करतो, डिलीट सिलेक्ट आणि डिलीटचं बटन दाबलेलं आहे. त्याच्यानंतर जो आपला टेक्स्ट आहे तो आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता ॲड आपण आधी ती हा फॉन्ट इन्फिनिटी फॉन्ट आहे, तर या ठिकाणी आपण तो ॲड केलेला आहे. त्यानंतर काय केलेलं आहे आपण, हे जे नाव आहे ह्याला आपण एक टेक्स्चर लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता टेक्स्चर देखील आपण क्रोमून डाउनलोड केलेला आहे आणि ते वरती लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी ओपन करून लावतोय, बघू शकता या ठिकाणी टेक्स्चर वगैरे पण आपण मस्त लावलेला आहे. तो लावतात कसं तुम्हाला माहिती असेल, इकडून घ्यायचा फाईलमधून प्लेस एम्बेडेड म्हणून ओपन करून घ्यायचा आणि इकडे येऊन टेक्स्टच्या वरती लेअर आणून राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क केले तर ऑप्शन येतं क्रिएट क्लिपिंग मास्क केले की ते होऊन जातं ऑटोमॅटिक, त्याला बसवू शकता. आणि तुम्ही बघू शकता टेक्स्टला आपण थोडीशी हे लावलेले आहे, शॅडो लावलेले आहे, डाऊन शॅडो लावलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता नॉर्मल नॉर्मल दिसत आहे. तर बघू शकता तुम्ही आता सुद्धा खूप भारी दिसतोय. तर पुढे शेवटपर्यंत नक्की बघा कसा झाला आहे ते तुम्हाला कळेलच. आणि याचा पासवर्ड पण सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला पुढे पासवर्ड भेटून जाईल, सांगितला जाईल, बोलून सांगितला जाईल पासवर्ड. तर बघू शकता या ठिकाणी आपण इमेजेस ॲड केलेले, टेक्स्ट ॲड केलेला आहे. त्यानंतर आपलं जे आहे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तसा एक आपण टेक्स्ट या ठिकाणी ॲड केलेला आहे. आणि जे आपले हे आहे आपण जे याला स्ट्रक्चर लावले त्याचा पण आपण कलर बॅलन्स वगैरे वाढवला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे लगेच तुम्हाला इफेक्ट दिसून जाईल, गडद वगैरे होईल. बघू शकता कलर बॅलन्स तुम्ही बघू शकता, त्याला नॉर्मल कलर आलेला आहे. बघा ऑन करतो मी आता, बघू शकता. आणखी याचं सॅच्युरेशन पण थोडं वाढवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता सेंटरला बघू शकता. नंतर जे आपलं खालचं ते स्टेक नाव असतंय बाळा तुला या जन्मदिनी, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी बाळा टाकलेलं आहे तुला या जन्मदिनी दीर्घ आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. तुम्ही बघू शकता अनंत शुभेच्छा आहे, त्याला आपण इटॅलिक फॅमिली लावलेली आहे, फॉन्ट फॅमिली. हा फॉन्ट आहे, हा पॉपिन्स फॉन्ट आहे आणि हा वरचा आहे बाळा तुला जन्मदिनी दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा आयुष्याच्या, इथपर्यंत हा लाईट आहे फॉन्ट फॅमिली पॉपिन्सची लाईट आहे. तर ती कुठे असते ते बघू शकता आपण इथे जे आपलं बघू शकता हे पॉपिन्स फॉन्ट आहे आणि हे त्याची फॉन्ट फॅमिली. तिथे लाईट वगैरे आपण तुम्ही इटॅलिक वगैरे इथून चेंज करू शकता. आणि खाली जे अनंत शुभेच्छा आहेत त्याचा आपण इटॅलिक केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे इटॅलिक म्हणून एक ऑप्शन आहे बघा, थोडं क्रॉस होत आहे ते असं टाकलेलं आहे. एवढं झाल्याच्या नंतर आणखीन एक आपण या ठिकाणी एक फ्लॉवर PNG पण ॲड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे मटेरियल सगळं आपण क्रोमहून डाउनलोड केलेलं आहे आणि याची तुम्हाला PSD पण भेटणार आहे, काही विषय नाही. त्यामुळे तुम्ही हवं तसं चेंजेस वगैरे पण करू शकता. त्यानंतर वरती पण आपण एक PNG लावलेली आहे, तुम्ही बघू शकता कशी दिसते, बघू शकता या ठिकाणी PNG कशी झाली बघा तुम्ही. नंतर आपण एक डायलॉग घेतलेला आहे, बघू शकता. हे डायलॉग विलॉग आपण सगळं क्रोमहून कॉपी करून या ठिकाणी केलेला आहे, घेतलेला आहे. याला पण पॉपिन्स फॉन्ट लावलेला आहे आणि त्याच्या खाली पण आपण एक हे लावले, रेक्टँगल लावलेलं आहे. चार लाईन आहेत ना, तर चारीच्या खाली एक एक रेक्टँगल लावलेला आहे. तुम्ही बघू शकता मी ओपन केलेले आहे, तर बघू शकता तुम्ही, मस्त वाटत आहे एकदम. ते लावलं तर ठीक होतं, नाही लावलं तर तरी पण बेस्ट दिसत आहे, त्यामुळं लावलेलं आहे. आणि त्यानंतर आपण काय काय केलेलं आहे, आपले एक लेअर ऑफ झाली का इथे या ठिकाणी, हा हे वाली आपली लेअर ऑफ झाली, तर बघू शकता मस्त दिसत आहे डिझाईन. आणखीन आहे. आपण बलून वगैरे लावलेले आहे, तर बघू शकता आपण ओपन करून घेऊया लेअर. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपण बलून वगैरे लावलेले आहे आणि या बाजूला एक लावलेला आहे. तर बघू शकता कसं झालेलं आहे, एकदम मस्त डिझाईन. बघू शकता डिझाईन आपली रेडी झालेली आहे एकदम. 0 मी फुल स्क्रीन करतो, बघू शकता तुम्ही डिझाईन एकदम ओके झालेली आहे. पण सगळ्यात मेन गोष्ट काय, आपण जर डिझाईन बनवली तर त्यावरती आपला लोगो हा 100% लावलाच पाहिजे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी लोगो देखील ॲड केलेला आहे. हे ॲड करायची तर प्रोसेस तुम्हाला माहित आहे, फाईलमध्ये जायचं आहे, प्लस एम्बेडेडमधून येथून करून घ्यायचं आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, ते काय नाही. या ठिकाणी बघू शकता लोगो वगैरे पण आपण लावलेला आहे. 0 करतो आणि या सर्वांची आता काही लेअर लॉक आहेत, मी ते अनलॉक करून घेतो. याची कॉपी वरती घ्यायची आहे आपल्याला. तर याची कॉपी कशी काढतात, तर आपल्याला काय करायचं, याची कंट्रोल शिफ्ट अल्ट ई करायचं आहे. तर याची कॉपी तुम्हाला वरती भेटून जाईल. बघू शकता जेवढ्या बी लेअर आहेत का मेन येथे आलं, कंट्रोल शिफ्ट अल्ट ई, बघू शकता ही लेअर. या जेवढं आपण खाली लेअर वगैरे आहेत त्या सगळ्यांची फायनल डिझाईनची, तर याला देखील तुम्ही इफेक्ट मारू शकता. याच्यावरती क्लिक करून कुठे जायचे, फिल्टरमध्ये जाऊन कॅमेरा रॉ. आता तुम्ही इथून तुम्हाला काय थोडं सॅच्युरेशन वगैरे कमी जास्त, हायलाइट वगैरे वाढवायचं असेल, कॉन्ट्रास्ट वगैरे, शॅडो वगैरे, तर सगळं तुम्ही वाढवू शकता. बघू शकता ब्लॅक वगैरे तुम्ही इथून कसेही करू शकता, काहीच प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. तुम्ही इफेक्ट वगैरे पण लावू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जी PSD file भेटणार आहे त्या PSD फाईलचा पासवर्ड आहे 1234. पासवर्ड आहे 1234. नोट करून घ्या, पासवर्ड आहे 1234. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची फाईल भेटणार आहे आणि त्या फाईलला पासवर्ड आहे 1234. तर मित्रांनो, तुम्ही PSD file यामध्ये काही चेंजेस करू शकताय आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.